Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
आज मी क्षेत्रीय कार्यालय वजिराबाद व इतवारा 4-5 या क्षेत्रीय कार्यालयावर आलेलो आहोत. आज मी निवडणुकीसंदर्भात जे मतदार यादीमध्ये घोळ झालेला आहे त्याच्यामध्ये जे आम्ही यादी पाहिल्यानंतर काही आम्हाला विषय त्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत की जसं की पश्चिम बंगालचा मतदान 700 ते 800 आम्हाला या ठिकाणी मन्यार गल्ली, बागवान गल्ली या भागामध्ये पाहायला भेटत आहे यादीमध्ये. तर पश्चिम बंगालला राहणारे लोक या ठिकाणी कामासाठी आलेले, त्यांचे नाव या ठिकाणी आलेलं आहे प्रभागामध्ये. अजून दुसरी गोष्ट म्हणजे की डबल नाव खूप जास्ती प्रमाणावर 1200 ते 1300 डबल नाव या यादीमध्ये आम्हाला आढळलेले आहेत. आणि त्याच्यानंतर बगर घर नंबरचे नाव, जे की घर नंबरच नाही असे नाव कमीत कमी 2-3 हजार नाव या ठिकाणी या मतदार यादीमध्ये आम्हाला सापडलेले आहेत. असे नाव चौकशा करून वगळण्यात यावे अशी आम्ही या ठिकाणी तक्रार केलेली आहे. आणि दुसरी त्याच्यात अजून एक असा घोळ झालेला आहे की प्रभाग रचना जी झालेली आहे आपली, प्रभाग रचनेनुसार जेव्हा सर्वे करताना मतदार वेगळ्या ठिकाणचे त्याच्यात समावेश झालेले आहेत, जे भागाचे नाव आमच्या भागात जे प्रभाग रचनानुसार लोक नाव यायला पाहिजे, जसं की आमचा सराफा आहे, होळी भाग आहे, विणकर कॉलनी भाग आहे, जुनागंज भाग आहे, मन्यारगली भाग आहे, आरबेली भाग आहे, हा भागचेच मतदान या ठिकाणी राहायला पाहिजे. पण आमच्या भागामध्ये सिद्धनाथपुरी, मन्यार गल्लीच्या पलीकडचा भाग, शक्तीनगरचा भाग मतदान, काही करबलाचं मतदान जे आमच्या भागामध्ये भागच येत नाही तसं मतदान आम्हाला या ठिकाणी आमच्या या मतदार यादीमध्ये भेटलेलं आहे. त्याच्यामुळं परत एक चांगल्या पद्धतीनं चौकशी करून ते मतदान ज्या ज्या ठिकाणचं आहे त्या ठिकाणी ट्रान्सफर करण्यात यावे. आता आम्हाला आमचं हे बी म्हणणं आहे की आमचं काही सराफ्याचं मतदान चौपाडा भागामध्ये आहे, तेही मतदान चौपाडा प्रभाग क्रमांक 13 मध्ये गेलेलं आहे. तर असे जे चौकशा करून तिथला तिथं मतदान त्या ठिकाणी हलवण्यात यावा आणि डोबारा नावचे नाव या ठिकाणी चौकशी करून वगळण्यात यावे. अजून दुसरी गोष्ट आहे की जे बगर घर नंबरचे नाव आहेत ते घरं शोधून त्यांचे नाव वगळण्यात यावे, अन्यथा त्यांना जर घर नंबर नसेल तर ते नाव आताच चौकशी करून वगळण्यात यावे अशी या ठिकाणी मी क्षेत्रीय कार्यालयावर तक्रार केलेली आहे. आणि परत मी याच जी तक्रार घेऊन मी माननीय महापालिकेचे आयुक्त साहेब, कमिशनर साहेब व कलेक्टर साहेब यांना या ठिकाणी भेटणार आहे आणि याची सर्व माहिती या ठिकाणी देणार आहे.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.